मकर संक्रांतीच्या पर्वात महिलांना वाण वाटपाचा पारंपरिक पद्धतीला फाटा देत मंजू ठाकरे यांनी महिलांना वाणामध्ये पुस्तके भेट दिली. वाचन संस्कृतीला वृद्धिंगत करणाऱ्या उपक्रमात महिलांनी धमाल उडवून आपुलकीचा गोडवा निर्माण केला. महिलांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी व त्यांची वैचारिक जडणघडण व्हावी या उद्देशाने मंजू ठाकरे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी महिलांना वाण रूपात 50 पुस्तकाचे वाटप करण्यात आले. दरम्यान महिलांनी उखाणे सादर करून धमाल उडवली. तसेच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत आपुलकीचा गोडवा प्रसारित केला. यावेळी पूनम गोमासे, अनिता भटकर, सविता पाटील, सोनाली भटकर, वैदेही मोहिते, सारिका डोईजड, प्रतिभा भिसे, सविता माकडे, कांचन झाडे, भाग्यश्री मोहिते, अश्विनी गावंडे आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.